श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कालभैरव जयंतीचा एक अतिशय प्रभावी उपाय, जो केवळ श्रद्धेने केला तर तुमचं आयुष्य बदलू शकतो. कालभैरव जयंतीचं महत्त्व. कालभैरव हे भगवान शिवांचे उग्र रूप आहे. ते काळाचे आणि न्यायाचे रक्षक आहेत. या दिवशी सकाळी स्नानापूर्वी केलेला एक छोटासा उपाय आपल्याला अडचणींपासून मुक्त करतो आणि घरात सुख समृद्धी वाढवतो. आंघोळीशीच्या पाण्यात टाकायची वस्तू कोणती? या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळीच्या पाण्यात 3 गोष्टी टाकायच्या आहेत. 1. काही थेंब गंगाजल. 2. चिमूटभर काळे तीळ. 3. थोडं गाईचं कच्चं दूध. हे 3 घटक टाकल्यावर पाण्यावर उजवा हात ठेवून भगवान कालभैरवांचं स्मरण करायचं. ओम कालभैरवाय नमः. आणि मग स्नान करायचं. असं केल्याने 7 पिढ्यांपर्यंतचं दारिद्र्य नष्ट होतं आणि घरात सुख शांती नांदते. सकाळी अशा प्रकारे दिवा नक्की लावा. कालभैरव जयंतीच्या सकाळी तुमच्या देवघरात एक खास दिवा लावा. त्या दिव्यात तिळाचं तेल वापरा आणि 4 बत्त्या एकत्र ठेवून त्यावर काळे तेल टाका. असा दिवा लावल्यानं मुलांचं शिक्षण, नोकरी आणि घराची प्रगती होते असं शास्त्रात म्हटलं आहे. विशेष मंगळवार उपाय. जर मंगळवारी हा उपाय करत असाल तर दिव्यात थोडीशी हिरवी वेलची आणि 2 लवंगा टाकाव्यात. हे केल्याने माता लक्ष्मी घरात स्थिर राहते आणि धनलाभाचे दरवाजे उघडतात. स्नान करताना हा मंत्र बोला. अंघोळ करताना खालील पवित्र मंत्र जपावा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले अस्मिन सन्निधिं कुरु. हा मंत्र पाण्यातील सर्व पवित्र नद्या तुमच्या अंघोळीच्या पाण्यात उपस्थित राहतात असा अर्थ सांगतो. मित्रांनो, श्रद्धा आणि मनापासून केलेली भक्तीच चमत्कार घडवते. फक्त दिखाव्याने नव्हे तर भक्तिभावाने हा उपाय करा आणि नक्की अनुभव घ्या. जीवनात शांती, प्रगती आणि समृद्धी येईल. जर तुम्हाला हा